तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना वाढीव मदत द्यावी या मागणीसाठी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी अखिल भारतीय छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष किशोर शिरवत यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी तहसील कार्यालयावर ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं. परतीच्या पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या सोयाबीन, मका, बाजरी, कपाशी आणि तूर या खरीप पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला असून अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 25,000 रुपये मदत त्वरित देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आज अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेच्या वतीने या झोपलेल्या अधिकाऱ्यांना जागे करण्यासाठी छावा संघटनेच्या वतीने यांच्या कार्यालयासमोर ढोलबाजी आंदोलन करण्यात आलं आहे. आमच्या काही प्रमुख मागण्या अशा होत्या की जे राज्यपाल महोदयांना जे तुटकी मदत जाहीर केली ती मदत शेतकऱ्यांना कमीत कमी 25,000 रुपये वाढून मिळावी व जे फळबागायतदार आहेत त्यांना 50,000 रुपये मदत मिळावी. जर येणाऱ्या काळामध्ये राज्यपाल महोदयांनी म्हणा, केंद्र सरकारने म्हणा, या आंदोलनाची दखल जर घेतली नाही तर पूर्ण जिल्हाभरामध्ये आंदोलन तीव्र स्वरूपाचं छेडण्यात येईल.
तर बुलेटिन.